शहीद भगतसिंग यांना वयाच्या कितव्या वर्षी फाशी देण्यात आली होती? ऑप्शन ए 20 वर्षे, ऑप्शन बी 23व्या वर्षी, ऑप्शन सी 30व्या वर्षी, ऑप्शन डी 25व्या वर्षी.
23व्या वर्षी.
ऑप्शन बी 23व्या वर्षी बरोबर. प्रश्न तिसरा, शिवाजी महाराजांची बायको सईबाई या कोणत्या घराण्यातील होत्या? Option A Deshmukh, option B Bhosale, option C Naik Nimbalkar, option D Patil.
Naik Nimbalkar.
Correct, option C Naik Nimbalkar. प्रश्न चौथा, कोणत्या प्राण्याचे पिल्लू त्याच्या आईला खाते? ऑप्शन ए मांजर, ऑप्शन बी साप, ऑप्शन सी विंचू, ऑप्शन डी कुत्रा.
विंचू.
ऑप्शन सी विंचू करेक्ट. प्रश्न पाचवा, 2020 साली T20 world cup कोणत्या देशाने जिंकला होता? Option A Australia, option B Bharat, option C England, option D South Africa.
Option B Bharat.
बरोबर, ऑप्शन बी भारत. सहावा प्रश्न, बँकेला मराठीत काय म्हणतात? ऑप्शन ए देवाणघेवाण, ऑप्शन बी अधिकोष, option C bank, option D Marathi राशी.
अधिकोष.
ऑप्शन बी अधिकोष बरोबर आहे, करेक्ट आहे. सातवा प्रश्न, संत ज्ञानेश्वर महाराजांचे समाधीस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? Option A Alandi, option B Dehu, option C Paithan, option D Pandharpur.
Alandi.
Option A Alandi बरोबर आहे.
Alandi.
भारताचे वाहतूक मंत्री कोण आहेत? Option A Nitin Gadkari, option B Narendra Modi, option C Amit Shah, option D Yogi Adityanath.
Nitin Gadkari.
हां, ऑप्शन ए नितीन गडकरी करेक्ट आहे.